नमस्कार श्री स्वामी समर्थ मित्रांनो, गरम तव्यावर पाणी टाकू नका, जेवणात दुर्दैव येईल. रात्री गॅसवर तवा ठेवू नका, पैशाची कमतरता भासेल. तव्यावर मिठाचा प्रयोग करा, घरात धनसंपत्ती वाढेल. नमस्कार मित्रांनो, आपल्या घरात सुखसमृद्धी टिकवून ठेवण्यासाठी वास्तूचे काही नियम पाळणं गरजेचं आहे. अशा अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला नियमितपणे घडत असतात ज्याचा थेट संबंध आपल्या जीवनात होत असलेल्या बदलांशी असतो. जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर घरातील सर्व वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्या पाहिजेत, हेही लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे स्वयंपाकघरातली ही वास्तूचे नियम तुम्हाला पाळायचे आहेत, कारण घराचे हृदय हे स्वयंपाकघर असते, म्हणून स्वयंपाकघराच्या बाबतीत कोणीही निष्काळजीपणा करू नये. स्वयंपाकघरामध्ये साक्षात अन्नपूर्णेचा वास असतो. स्वयंपाकघर जर नीटनेटके आणि स्वच्छ सुंदर असेल तर माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा आपल्या घरी कधीही अन्नधान्याची कमतरता पडू देत नाही. स्वयंपाकासाठी वापरल्या जाणाऱ्या काही वस्तूंशी वास्तूचा संबंध असतो. तवा हा असाच एक उपकरण आहे. आपल्या स्वयंपाकघरात दररोज वापरला जाणारा तवा समृद्धी, यश आणि पैसा यांच्याशी जोडलेला आहे. बऱ्याच ठिकाणी लग्नाच्या वेळी मुलीला देखील बघा जाताना तवा दिला जात नाही, कारण माहेरी माहेरची लक्ष्मी माहेरीच राहावी म्हणून तिला फक्त अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते. सासरी नेण्यासाठी तिला तवा दिला जात नाही. बऱ्याच ठिकाणी ही पद्धत रूढ आहे. तव्यामध्ये लक्ष्मी असते, तसंच आपल्या घराची समृद्धी, यश, पैसा या सर्व बाबतीत तवा जोडलेला असतो, हेही तितकंच खरं आहे. कारण स्वयंपाकघरात आपण अन्न शिजवत असतो आणि तेच अन्न आपण खात असतो. जसं अन्न तसं मन असं म्हटलं जातं, म्हणून स्वयंपाकघरात वास्तूचे नियम पाहणं अत्यंत गरजेचं आहे. विशेषतः स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या भांड्यांचा विचार केला तर आपण कशा प्रकारे वापरावा हे जाणून घेऊ. खराब तवा वापरू नका. वास्तुशास्त्रानुसार चुकूनही रोटी बनवताना खराब तवा वापरू नये. अशा तव्यामुळे तुमच्या घराचे आर्थिक नुकसान होऊ शकतं. जर तुम्ही घाणेरड्या तव्यावर अन्न शिजवलं तर ते घराच्या प्रमुखासाठी सर्वात हानिकारक ठरतं. घरातील प्रमुख व्यक्तीला कोणत्याही कार्यामध्ये यश येत नाही, सतत हाती निराशा लागते. दोन, जळलेले पॅन कधीही वापरू नका. भाकरी चपाती बनवताना पॅन जळत असेल तर वापरू नका. असं केल्याने तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावं लागू शकतं. जळलेले पॅन नशीब खरू खराब करू शकतात आणि सुखी वैवाहिक जीवनात अडचणी आणू शकतात. त्यातून थेट खाऊ नका. बघा, तव्यावरती चपाती कधीही खाऊ नका, कारण यामुळं आव अनावश्यक खर्च वाढू शकतो. रोटी नेहमी प्लेटमध्ये काढा आणि नंतरच खा. तीन, तुटलेला किंवा वाकडा तिकडा तवा वापरणं टाळा. आपण कधीही वाकडा किंवा गंजलेला तवा वापरू नये. घरात असा तवा असेल तर लगेच बदलून घ्या. तुटलेला तवा घरातील लोकांचं नशीब बिघडू शकतो आणि जीवनात दुर्दैव आणू शकतो. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर मला तुम्हाला सर्वांना विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. चार, रात्री गॅसवर तवा ठेवू नका. रात्री स्वयंपाकघरातील काम संपवून तुम्ही गॅसवर तवा तसाच ठेवला तर ते तुमच्यासाठी खूप हानिकारक ठरू शकतं. असं करणं माता अन्नपूर्णेचा अपमान करण्यासारखं आहे आणि यामुळं घरात अन्न आणि पैशाची कमतरता येते. पाच, जेवण बनवल्यावर तवा स्वच्छ ठेवावा. सर्वजण जेवण बनवून झाल्यावर तवा नेहमी धुवावा. तवा धुतल्यानं अन्नाचे देवता प्रसन्न होते आणि तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. स्वयंपाक स्वयंपाक केल्यानंतर पॅन नेहमी स्वच्छ केला पाहिजे. योग्य पद्धतीने स्वच्छ करण्यासाठी तवा भिजल्यानंतर लगेच स्वच्छ न करता तो थंड झाल्यावर स्वच्छ करावा. असंही मानलं जातं ते अधिक चांगलं साफ करण्यास मदत करतं. तव्यावर लिंबाच्या रसात थोडं मीठ टाकून तवा भिजवावा. प्रत्येक वेळी तुम्ही ते कराल तेव्हा ते नवीनसारखा तवा होईल. तसंच ज्योतिषशास्त्रात असं मानलं जातं की रात्री तवा स्वच्छ केल्याने घरातील राहू सुधारतो. त्याच्यानंतर मैत्रिणींनो, खालील चुका तव्याच्या बाबतीत तुम्ही करू नका. सकाळी वापरलेला तवा कपड्याने कधीही पुसून रात्री त्याच तव्यात परत तुम्हाला रोटी बनवायची नाही आहे. असं केल्यानं माता अन्नपूर्णाचाही अपमान होतो आणि त्यामुळं घरात आजारपण येऊ शकतं. यामुळं स्वयंपाकघरामध्ये नकारात्मक ऊर्जा आपल्या तयार होत असते. आता पहिली गोष्ट म्हणजे तीक्ष्ण वस्तूंनी तवा कधीही घासू नका. तव्याला कोणत्याही धारदार वस्तूने घासू नका. यामुळे माता क्रोधित होतात आणि तवा जाळला तर हलक्या हाताने स्वच्छ करा. तेव्हा खरवडल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडण वाढतात. दोन, गरम तव्यावर पाणी टाकू नका. तवा गॅसवरून उतरल्यावर लगेच त्यात कधीही पाणी घालू नये. ज्योतिषशास्त्रात असं मानलं जातं की हे पतीच्या आयुष्यासाठी व आरोग्यासाठी अशुभ संकेत देऊ शकतात. त्यामुळं गरम तव्यावर पाणी टाकणं हानिकारक असू शकतं. वास्तुशास्त्रानुसार गरम तव्यावर पाणी टाकल्यानं चरचर असा आवाज येतो आणि या आवाजामुळे घरात नकारात्मक ऊर्जा उत्पन्न होते आणि या नकारात्मक ऊर्जेचा घरातील सदस्यांच्या आरोग्यावर वाईट परिणाम हा होऊ शकतो. तीन, तवा कधीही उघड्यावर ठेवू नये. वास्तूनुसार तवा नेहमी लपवून ठेवावा. घरात वापरलेले पॅन तुमच्या कुटुंबातील सदस्याशिवाय इतर कोणालाही दिसणार नाहीत याची खात्री करण्याचा प्रयत्न करा. तव्यावर मिठाचा उपाय करा. आता समाजाचा समाजामध्ये तुमचा मान कमी होत असेल तेव्हा तुम्हाला कधी मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही तुमच्या पॅनकडे लक्ष दिलं पाहिजे. सकाळी उठून तव्यावर भाकरी बनवताना त्याआधी थोडं मीठ शिंपडा, त्यामुळं आर्थिक स्थिती प्रभावित होईल. त्यानं घरात सुखसमृद्धी राहते आणि तव्यावर कुटुंबातील सदस्यांसाठी रोटी बनवण्यापूर्वी पहिलं रोटी गायीसाठी काढावी, त्यामुळं घरात दारिद्र्य राहत नाही आणि सुखशांती नांदते. तसंच तुम्ही तव्यावर चपाती किंवा भाकरी भाजण्या अगोदर दोन चमचे कच्चं दूध देखील शिंपडू शकता. यामुळं माता लक्ष्मीचं कायमचं वास्तव्य आपल्या घरामध्ये राहतं आणि माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णा दोघीही प्रसन्न होतात. तसेच अग्निदेवतेचे आशीर्वाद देखील आपल्याला मिळतात. चार, बरेच लोक तवा उलटा ठेवतात, यामुळे घरामध्ये अचानक आकस्मिक घटना घडण्याची शक्यता असते. तसंच यामुळे माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा देखील क्रोधित होतात. त्यामुळे कृपया तवा उलटा ठेवू नये, तो नेहमी सरळच ठेवावा. पाच, खरं तर तव्याचा संबंध हा राहू ग्रहाशी आहे. त्यामुळं तव्याचा योग्य पद्धतीने वापर न केल्यास राहू ग्रहाचे अशुभ परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात. त्यामुळं तवा तवा नेहमी स्वच्छ करून व्यवस्थित जागी ठेवावा. तवा नेहमी आडवा ठेवावा, त्याला कधीही उभा करून ठेवू नये. सहा, तव्यावर पोळी किंवा भाकरी भाजण्याआधी त्यात थोडं मीठ टाकावं. असं केल्यास घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. तवा कधीही अशुद्ध अवस्थेत ठेवू नये. याचा वापर पूर्ण झाल्यानंतर तो नेहमी स्वच्छ करून ठेवावा, नाहीतर घरामध्ये दरिद्रता येते. सात, तवा गॅसवर कधीही रिकामा ठेवू नये. असेही मानले जाते त्यावर शिजवून झाल्यावर किंवा गॅसजवळ कुठेतरी बाजूला ठेवा आणि नंतर थंड होऊ द्या. रिकामा तवा गॅसवर म्हणजे तुमच्या घरातील संपत्ती बिघडवणे, कारण सतत गॅसवर रिकामा तवा ठेवला तर गॅसलाही आशा लागते असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर मैत्रिणींनो, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लोक विविध उपाय करतात बघा. धनदेवतेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. पण तुम्ही रोज अशा काही गोष्टी करू शकता ज्यामुळं तुमच्यावर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद कायम राहील. तर माता लक्ष्मीची धनाची देवी म्हणून पूजा केली जाते. लक्ष्मी देवीच्या कृपेने धनाची प्राप्ती होते असं मानलं जातं. अशा स्थितीत अशी काही कामं सांगणार आहे जी तुम्ही दररोज करून देवी लक्ष्मीची विशेष कृपा मिळवू शकता. आपल्याकडे भरपूर पैसा यावा सर्वांना वाटतं, आपले जीवन श्रीमंत आणि आपले उच्च लोकांमध्ये असावे सर्वांनी सर्वांना असं वाटतं. त्यासाठी सर्वांना सर्वांचे त्यांच्या परीने प्रयत्न चालू असतात, परंतु सर्वांच्या प्रयत्नाला यश येत नाही. काही व्यक्ती थोडे कष्ट केले तरीही खूप पैसे मिळवतात, खूप श्रीमंत होतात. परंतु काही व्यक्ती असतात त्यांना कितीही कष्ट केले, भरपूर मेहनत घेतली तर त्यांची परिस्थिती सुधारण्याचं नाव घेत नाही. तुळशीलाही माता लक्ष्मीशी संबंधित मानलं जातं. अशा स्थितीत रोज तुळशीची पूजा करावी, यामुळं देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात सुखसमृद्धी नांदते. शास्त्रानुसार दान आणि परोपकाराला विशेष महत्त्व देण्यात आलं आहे. यामुळं साधकाला पैशाच्या समस्येला सामोरं जावं लागत नाही. तर मैत्रिणींनो बघा, या दिवशी तुम्ही उपवास ठेवा. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्हाला शुक्रवारी या दिवशी उपवास करणं खूप शुभ मानलं जातं. शुक्रवार हा देवी लक्ष्मीला समर्पित मानला जातो, म्हणून शुक्रवारचे व्रत वैभवलक्ष्मी व्रत म्हणून ओळखलं जातं. तर हे व्रत केल्यानं भक्ताला लक्ष्मी देवीची विशेष कृपा प्राप्त होत असते. तर जर तुम्हाला शक्य असेल तर हे काम तुम्ही संध्याकाळी करा. हिंदू धर्मात देवी देवतांच्या पूजेला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. त्यामुळं सकाळ संध्याकाळ घरातील मंदिराची स्वच्छता केल्यानंतर पूजा करावी. यासोबतच संध्याकाळी घराच्या अंगणात किंवा मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावावा. संध्याकाळी देवी लक्ष्मीचं आगमन होतं आणि हा उपाय केल्यानं देवी लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहते. तर मैत्रिणींनो, हे एक काम तुम्ही रोज करायचं आहे. बघा, देवी लक्ष्मीचा वास तिथेच असतो जिथं स्वच्छतेची काळजी घेतली जाते. अस्वच्छ ठिकाणी लक्ष्मी माता वास करत नाही. त्यामुळं देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी घरात नेहमी स्वच्छता ठेवा, घर आपलं नेहमी स्वच्छ ठेवा. तर मित्रांनो, तव्यासाठी वास्तूचे हे काही नियम पाळण्यासह खूप शुभ राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनवर क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.